अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा अनंत प्या आनंदी राहा खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली यावर खासदार नारायण राणेंनीही उत्तर दिलाय पाहुया अर्थसंकल्प सादर झाला केंद्र सरकारचा त्याच्यावर संजय राऊत म्हणतात किमान बहात्तर तास लागतात अर्थसंकल्प समजायला आणि मोदी जोराजोरा रह ते भाग वाजत होते मोदींना अर्थसंकल्प काय समजला मूर्ख माणूस आहे दहा वर्ष ते पंतप्रधान आहे भारत देशाचे त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेने भारताला दोन हजार चौदा मध्ये जो भारत चौदाव्या क्रमांकावर होता तो पाचव्या क्रमांकावर आणला अर्थव्यवस्था कळल्याशिवाय का एका बंद खोलीत बसून टीका करणं या पलीकडे संजय राऊतला टीका करणं निंदा नानस्ती करणं हा त्याचा गुण आहे त्यामुळे त्याच्या कुठल्याही वाक्याची टीकेची दखल घेऊ नये असं मला वाटतं माननीय मोदी साहेबांनी या देशाला नजीकच्या काळात जागतिक अर्थव्यवस्थेत तिसऱ्या कामावर लवकरच आणतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यामुळे मोदींमुळेच हा भारत विकसित भारत म्हणून नावारूपाला येणार ना आहे आणि याची मला खात्री आहे तेव्हा संजय राय राऊत यांच्यासारख्या माणसाने अशा विषयावर बोलू नये तो विषय त्याचा नाही टीका करावी न, निंदा नालस्ती करावी बदनाम करावं या पलीकडे त्याला काय बोलता येत नाही त्या, त्याने बोलू नये पंतप्रधानांवर बोलू नये आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच यूट्यूब चॅनल